श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची कविता या चॅनलमध्ये. तर तुम्ही म्हणत असाल की आज काही डोसा गिसा घेऊन बसलेली आहे. तर डोसा बनवण्याचं कारण म्हणजे आज म्हणजे पहिल्यांदाच मी डोसा बनवला आहे आणि त्यासाठी मी तवा आणलेला होता फ्युचराचा, छान नॉनस्टिक असा तवा आणलेला होता. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं की त्याची क्वालिटी कशी आहे आणि कसं आहे आणि डोसे पण कसे बनतात. तर चला मग मी तुम्हाला सांगते आहे. तर बघू शकता इथे मी फ्युचराचा तवा घेतलेला आहे नॉनस्टिक. तर हा मी दो ऑनलाईन नाही घेतलेला आहे, डायरेक्ट दुकानात जाऊनच परचेस केलेला आहे. तर बघू शकता याच्यासोबत एक अशी लाकडी चम्मच पण भेटलेला आहे हॉकिन्सचा, म्हणजे मेन क कंपनी हॉकिन्सचीच असते, पण त्याला फ्युचर असं हे नाव दिलेलं आहे. आणि त्याच्यासोबत ही एक छोटीशी पुस्तिका असते, त्याच्यामध्ये आपण याच्या तव्यावर काय काय आपण रेसिपी तयार करू शकतो त्या दिलेल्या असतात. आणि हा मी तीस सेंटीमीटरचा डोसा तवा घेतलेला आहे आणि एकदम छान थिकनेस आहे. आणि बघू शकता याची प्राईस ही आहे दिली सतराशे पंच्याहत्तर, पण मी दुकानातून घेतल्यामुळे मला तो I think चौदाशे वीसमध्ये काहीतरी असा पडलेला आहे. तर ऑनलाईन तुम्ही बघितलं तर कमी पण रेट दाखवू शकतो, तुम्ही चेक करून बघा ऑनलाईन आणि असं दुकानात पण. पण मला ऑनलाईनपेक्षा दुकानातून घेतलेला थोडासा सेफ वाटतो. कधी कधी ऑनलाईनमध्ये आपली फसवणूक होऊ शकते, त्याच्यामुळे मी ह्या काही अशा म्हणजे वस्तू आहेत त्या मी दुकानात जाऊनच घेते. आणि तुम्ही बघू शकता किती छान एकदम असं टाईट आणि छान जाळीदार असा हा तवा आहे. आणि बॅकसाईड पण याचं छान आहे एकदम, म्हणजे आणि याची हे बघू शकता लेंथ म्हणजे एकदम जाळीदार असा तवा आहे. आणि छान याला एकही म्हणजे तेलाचा थेंब वगैरे काहीच लावायची गरज नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यूज करू शकता, नाही तर बिना तेल लावल्याने छान डोसा तयार होतो. तर आता याला यूज कसं करायचं ते सांगते मी तुम्हाला. तर सुरुवातीला आपल्याला याच्यावरचं जे वरचं स्टिकर आहे ते काढून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी थोडंसं हलकंसं म्हणजे दोन सेकंद आपल्याला हे गॅसवर थोडंसं गरम करायचं आहे. हे आपल्या साध्या गॅसवर सुद्धा चालू शकतं, त्याच्यामुळे मी हा जास्त म्हणजे घेतलेला आहे. तर बघू शकता दोन सेकंद झाले, आता तो हळूहळू निघणार आहे. असंच जर आपण काढला गरम न करता तर तो फाटून जाईल आणि मग नंतर आपल्याला याला घासावं लागेल. तर दोन सेकंद वाट बघायची आणि बघू शकता थोडासा गरम झाला तर तो आता अलगद स्टिकर निघून जातो, न चिपकता हा स्टिकर असा निघून जातो. तर ही एक ट्रिक आहे. आपण काही नवीन सामान आणलं तर थोडंसं हलकंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे तो स्टिकर आपोआप याला एकही डाग न पडता निघून जातो. तर मी थोडंसं याला वॉश करून घेतला छान थोडंसं आणि त्याच्यानंतर हा आपल्याला तवा वापरायला तयार आहे. तर तो आता मी याला छान पुसून घेतलेला आहे, बघू शकता छान क्लीन करून घेतलेला आहे स्वच्छ कापडाने. आणि आता आपल्याला याच्यावरती डोसे बनवून घ्यायचे आहे. तर बघू शकता मी तुमच्यासमोरच इथं बनवून दाखवणार आहे, म्हणजे एकही थेंब तेलाचा न वापर करता इथं डोसा तयार करून दाखवणार आहे.
ना नॉनस्टिक तव्याचा म्हणजे हेच एक खासियत असतो की याला तेल अजिबात लागत नाही. तर आपल्या इच्छेवर आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेल ॲड करू शकता त्याच्यामध्ये. तर मी इथं डोशाचा त म्हणजे तवा आता हे करायचंच होतं, त्याच्यामुळे मी डोशाचं हे बॅटर तयार करून ठेवलेलं होतं. तर बघू शकता मी इथं आता तेलाचा एकही थेंब वापरला नाही आणि एकदम डोसाचं बॅटर एकदम स्प्रेड केलेलं आहे. तर बघू शकता आता पहिलाच हे आहे डोसा या तव्यावरचा, त्याच्यामुळे आता तो सवय नसल्यामुळे आता मी जसं होईल तसं पसरवून घेतलेलं आहे. तरी पण छान म्हणजे हे केलेलं आहे, पसरवून घेतलेलं आहे. आणि आता बघू शकता तर आता छान पसरवून घेतलेलं आहे डोसा बॅटर. आणि मी याच्यामध्ये एकही तेलाचा थेंब वापरणार नाही आहे. नंतर श म्हणजे गरज पडेल तर आपण टाकू शकतो. तर आता छान पसरवून घेतलेला आहे. तर हा डोसा तवा मी दिवाळीमध्येच घेऊन ठेवलेला होता. म्हणजे आता भाऊबीजेचे पैसे आले होते तर ते म्हटलं चला साडी घेण्यापेक्षा म्हटलं एक वस्तू घेऊन घ्यावं आपण. तर हा असा डोसा तवा माझ्याकडे काही नव्हता. तर बाहेर फटाक्याचा आवाज खूप सुरू आहे, तो तुम्ही इग्नोर करा. तर म्हणून म्हटलं आपल्याला एक आपल्या घरी वस्तू होऊन जाते नवीन. आणि मुलांना पण खूप जास्त प्रमाणात डोसे आवडतात. आम्ही बाहेर गेलो की आमचा डोसा ठेवलेलाच असतो. तर म्हणून म्हटलं चला असा तवा आपल्या घराकडे एक पाहिजेच, म्हणून मग मी असा तवा घेऊन घेतलेला. तर स्वस्तात पण तवे होते, पण त्याची क्वालिटी एकदम म्हणजे खूप हे होती, कमी होती. म्हणून म्हटलं घ्यायचा तर चांगलाच घ्यायचा, म्हणून मी हा तवा घेतले. तर बघू शकता आता हळूहळू हलकी हलकी याची म्हणजे लेअर सुटायला लागलेली आहे. तर मी एकही थेंब याचा तेलाचा याच्यामध्ये वापरलेला नाही आहे. कंटिन्यू माझा कॅमेरा सुरू आहे. तर बघू शकता आता डोसा एकदम अलगद निघालेला आहे आणि सुटलेला आहे. छान असा क्रिस्पी असा डोसा तयार होतो, एक नंबर असा. मला तर एवढा आवडलेला आहे. तर डोसा तवा आणला आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजे मुलांची फरमाईश होती की आता आणलेलाच आहे तर आम्हाला पहिल्यांदा डोसा करून दे. तर म्हटलं चला, बघू शकता एकदम असा क्रिस्पी असा डोसा तयार झालेला आहे आणि एक नंबर असा घरच्या घरी आपण मुलांना असे म्हणजे हेल्दी असे डोसे आपण खाऊ घालू शकतो. तर आता मी दुसरा दो डोसा पण करायला घेतलेला आहे. दुसरा तर छानच झालेला होता, पहिला पण जमलाच पण दुसरा पण छान झालेला होता, एकदम परफेक्ट जमलेला होता. कारण की आता दुसरं म्हणजे मला सवय झाली होती करायची, याच्या अगोदर म्हणजे मी केलेला नव्हता अजून. आणि ज्यांना करता येत नसेल तो पण आरामात डोसा करू शकतो आणि खाऊ घालू शकतो सगळ्यांना. तर डोशाच्या तव्यामध्ये जर इन्व्हेस्टमेंट करायचीच आहे तुम्हाला तर अशा पद्धतीने एक इन्व्हेस्टमेंट करा, म्हणजे लाँग टाईम छान टिकू पण शकतो आणि आपण त्याचा आस्वाद पण घेऊ शकतो. तर मला खूप जास्त प्रमाणात आवडलेला आहे. आणि दिवाळीपासून तर तीन तीन चारदा आमचे डोसे करून झालेले आहे. तर मी हे बघू शकता, मी पहिल्यांदाच जेव्हा केले तेव्हा अनबॉक्सिंग केली तेव्हाचाच हा व्हिडिओ आहे, थोडासा लेट टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी आलूची चटणी पण केली होती, तर ती पण छान पसरवून घेतली. पहिल्यांदा दोन असे हलकेच म्हणजे सिंपल करून दाखवले आणि आता हा तिसरा आहे. तर याच्यात मी आलूची चटणी ॲड केली. तर तुम्हाला जर हवा असेल तर नक्की तुम्ही ऑनलाईन न घेता दुकानात जाऊनच परचेस परचेस करा. कधीकधी आपण ऑनलाईनमध्ये फसू शकतो. तर ऑनलाईन क म्हणजे कधीकधी होऊ शकते की कमी रेटमध्ये असतात, पण दुकानात जाऊन केलेलं आपण आपल्या डोळ्यांनी बघितलेलं केव्हाही फायदेशीर असते. आपण त्यांना वापसही करू शकतो, कारण की याची एक वर्षाची वॉरंटी पण असते. तर मला बेस्ट वाटलं हेच ऑप्शन, म्हणून मी दुकानात जाऊनच खरेदी केला आणि मला खूप जास्त प्रमाणात आवडलेला आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता, छान आहे. तर आता डोसा तवा घेतला आहे, तर याच्यावरच्या नवीन नवीन रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि त्याचसोबत बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.